परब्रह्मा परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं गोविंदा फाउंडेशननं एकलहरे येथील माध्यमिक विद्या मंदिरात श्री चक्रधर स्वामी प्रतिमा पूजन केल्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. शिक्षक दिनानिमित्त गोविंदा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अभिषेक वार्डे यांच्या हस्ते शिक्षकांना फेटे बांधून आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. गोविंदा फाउंडेशनतर्फे वर्षभर नागरिकांसाठी विविध उपक्रमांद्वारे सामाजिक कार्यक्रम आयोजित करून अनेक गरजूंना मदत करण्यात येत असते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर जाधव आणि प्रमुख राजेंद्र राजोळे, वैभवजी कडू, गणेश बचाटे यांनी सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देऊन सर्वांचे आभार मानले. वार्ड क्रमांक 4चे ग्रामपंचायत सदस्य शाबास भाऊ कुरेशी, रिपब्लिकन पार्टी महिला आघाडी अध्यक्ष मुक्ताबाई खरगुल, सामाजिक कार्यकर्ते सुखदेव वार्डे, दीपाली वार्डे, मार्गदर्शक मुख्याध्यापक MK Waghsir, DS Sanap sir, उपमुख्याध्यापिका गीते मॅडम, प्रवेशक Sanap madam, Darade sir, Katkade sir, Ahire sir आणि सर्व शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते. श्री चक्रधर स्वामी अवतार दिनी कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महानुभाव पंथाचे परमपूज्य आचार्य सत्वराज दादा बिडकर यांची उपस्थिती तसेच मार्गदर्शन लाभले.